लक्षात ठेवा, एक एक स्टेप, एक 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 लक्ष दे का, एक एक स्टेप तुमची सक्सेसकडे चालली बेटा. ऐका मी काय सांगतो हे महत्वाचं आहे. आपापला टाइम टेबल खूप स्ट्रिक्टली मेंटेन करा. जे ठरवचाल ते इम्प्लिमेंट कराच. जे तुम्ही ठरवचाल मी रात्री इथपर्यंत जागणार, पहा तितकं जागाच बेटा. मी इतक्या वाजता झोपणार, झोप उठा, इतक्या वाजता उठणार, उठाच बेटा. लक्ष द्या का, जो तुम्ही जो कोणता टाइम टेबल तुम्ही ठरवचाल ते फॉलो करा. टाइम टेबल करण्याला महत्व नाहीये, ते फॉलो करण्याला महत्व आहे. ऐका लक्ष, शिस्त असायला पाहिजे. लक्ष द्या का, दररोजचे व्हिडिओ दररोज बघणं, पहा दररोजचं होमवर्क दररोज करणं, घरामध्ये टाइमपास न करणं, टी व्ही न बघणं. अरे म्हणून म्हणून माझ्या जिभेला फोडा आले, पण तू टी व्ही बघायला सोडत नाहीयेस, कसला दलिंदर आहेस बघ. ऐका, काही काही मुली एक सिरियल सोडत नाहीत. अगे ताई तू भांडीवाली बाई फिक्स आहेस, लक्ष दे. असं करत असशील तर माझी तुला कळकळीची विनंती, ह्या सगळ्या गोष्टी सोडून दे, आता अभ्यासाला लाग. पहा दररोज होमवर्क दररोज करणं, लगेच त्याचे पीडीएफ करून आम्हाला पाठवणं हे महत्वाचं आहे. हे हुशार मुलांचे लक्षण आहेत. एका लक्ष द्या, नाही तर काय होमवर्क दिले की आज व्हिडिओ बघते, उद्या बघत नाही, पण आठ दिवस बघतच नाही. ए दलिंदर, तू फेल आहेस, तू पांढऱ्या पायाचा आहेस. पांढऱ्या पायाचं म्हणजे कसं सर, जे काही काही विद्यार्थी खूप हुशार असतात, एक पाटी असतात, लगेच समजतंय, पण मेहनत करत नाहीयेत. Such boys are girls are called as अपयशी पांढऱ्या पायाचे. बघा तुम्ही तुम्ही सीबीएसई बोर्डचे विद्यार्थी बघा, I C S C बोर्डचे विद्यार्थी बघा, खूप हुशार असतात, खूप हुशार असतात, पण देवानं त्यांना आणखी एक जास्त गुण दिलाय, आळस, टाइमपास. पहा लक्ष, कुठली गोष्ट सिरियसली न घेणं. अरे म्हणून ते जीवनात फेल आहेत. आपले सेम इंग्लिश बघा, आता घासू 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 घासू. ऐका लक्षात ठेवा मी काय सांगतोय, नाही तर काही सीबीएसई विद्या विद्यार्थी राग येईल. नाही बेटा, मी सगळ्या बाबतीत बोलत नाही, मेजॉरिटी बघतोय, कारण मागच्या वीस वर्षापासून मी ऑब्झर्व करतोय. ऐका लक्षात द्या की कोणत्या विद्यार्थ्यांना यश मिळतंय. सारखं सर जे म्हणतात तसं ऐकलं पाहिजे, आपलं डोकं लावायला नाही पाहिजे. संपलं आर सी, एकदा विश्वास ठेवला की संपलं, पुन्हा नाही. आर सी सी बस, एकदा एक कुंकू लावलं की संपलं, मग लक्षात ठेवाय का, पुन्हा नाही. ऐका मी काय सांगतोय, एकदा आर सी सी कुंकू लावलं की संपलं. आता जे सर सांगतील तेच मी फॉलो करणार आहे. आणि मी तुला प्रॉमिस करतो, आम्ही जेवढं शिकू याच्या बाहेरचा प्रश्न पडणार नाही बेटा. कुठलंही पुस्तक काढून बघ, मी एकदा शिकवलं की परफेक्ट सगळ्या लेव्हलचे एक्झाम्पल मी घेतो बेटा. घे देवाचं नाव पांडुरंग.